चला तर मी आज आले दुर्वाच्या घरी हळदी कुंकवाला आणि त्यांची इथे रांगोळी बघा, दाखवूया तुम्हाला पहिली. वहिनी दिवा लावतायत आता. वहिनींचं चाललंय दिवा लावायचं. एक समई लावून झाली आहे आणि आता साईडला दिवे ठेवतात छोटे छोटे. छानशी अशी रांगोळी काढली. हे छान वाटतात ना छोटे दिवे असे. घरात आत ठेवायला पण बरे वाटतात ते. हो हो, मस्तच.
वातावरण आधी प्रसन्न होतं.
होय ना. रांगोळी पण छान काढली तुम्ही. चला, वहिनींचे दिवे लावून झाले, आता आत जाऊया. त्यांचं आत डेकोरेशन काय आहे बघूया. इकडे त्यांनी रांगोळी वगैरे पण मस्तच काढली फुलांची. साधे आपली झेंडूची फुलं आणि पामची आहेत काय हो पानं ती, त्याचा वापर केलाय, मस्तच केलंय. आणि हा बघा, हा बसला इथे. तुझं नाव सांग.
हार्दिक विनोद चव्हाण.
हार्दिक, होय ना. नक्षत्राच्या व्हॅनमध्ये आहेत दोघंही, त्यामुळे जास्त ओळखीचे आहेत. <laughs> ही दुर्वा छानशी साडी घालून तयार झालेली आहे. बघा कशी साडी आवरते ती, मस्त. आणि दुर्वाची मम्मी इकडे तयार झालेली आहे. <laughs> हो, येऊया. घर पण छान आहे त्यांचं, मस्त सजावट केलेली आहे. फिश पण चांगले मस्त आहेत, मोठे मोठे. इकडे बघा, इथे पाण्यात फुलं ठेवलीत सगळे, छानशी अशी. ही दुर्वाची बाहुली की काय?
हो.
होय ना, मस्तच. हा, हळदी कुंकवाचे आता आज गणेश जयंती आहे, त्यामुळे खूप असे आहेत हळदी कुंकवाचे.
हो, सगळीकडे आज अगदी मुहूर्तावर केल्यासारखे सगळ्यांनी केले.
हो ना. तुझ्या मांजराचं घे जरा, मांजर दाखव तुझं कसं आहे ते.
जिमी तिची.
अगदी उचलून घेऊन आलाय आईला.
काकी, बंद करू?
हा, बंद.
नमस्कार, ह्या आमच्या वहिनी. फार आम्ही कॉलनीमध्ये एकत्र इथे राहतो, पण त्यांचे ब्लॉग बघताना खरंच फार सुंदर वाटतं आणि ते आपले ब्लॉग असल्यासारखे, आपले घरगुती, आपले रोजचे असल्यासारखे आम्हाला वाटतं. त्यामुळे मी, माझी मुलगी, आमची फॅमिली आवर्जून त्यांचे ब्लॉग बघत असतो आणि आम्हाला असं वाटतं की त्यांनी यामध्ये आणखी त्यांची प्रगती करावी आणि असे नवनवीन आणि छान ब्लॉग करून आणि त्यांनी त्यांची ओळखच ब्लॉगिंगद्वारे संपूर्ण सिंधुदुर्गात त्यांनी त्यांची ओळख करावी असं त्यांना पुढील आयुष्यासाठी पण चांगल्या शुभेच्छा देते आणि त्यांचे या ठिकाणी धन्यवाद पण मानते.
Thank you, thank you. Thank you. म्हणजे वहिनी माझे व्हिडिओ सगळे बघतात आणि त्यांनी इतकं माझं कौतुक केलं की मला म्हणजे आणि जरा कॉन्फिडन्स आला की आणि बरा उत्साह आला की बाबा चला आपण आता आपल्या आहे तर चॅनल पुढे चालू ठेवूया.
<laughs> चालू ठेवा.
कधी कधी असं आळस येतो की जरा कधी काय आता व्हिडिओ बनवूया, राहू दे. पण असं कोण भेटलं, चांगलं बोललं की मग ते आपल्या कामात अजून आपण चांगलं करायला पाहिजे असं वाटतंय.
चांगलं करायला जातं. बरोबर आहे ते.
मस्त मस्त वाटलं वहिनींचं ऐकून.
आणि ती एक ओळख ती एक ओळख होते आपली.
होय ना?
कुठेही गेलो तरी हा त्या ब्लॉगिंग करतात ना असं जेव्हा म्हणतात तेव्हा ते आम्हाला आधी बरं असं वाटतं की अरे वा, आमच्या वहिनी कुठेतरी ब्लॉगिंग करतायत.
बरं वाटतं.
आणि ते खरोखरच मला तर त्या गोष्टीचा फार अभिमान आहे.
होय ना? होय ना? Thank you, thank you.
<laughs>
चालेल.